चिखलीतील इम्पिरियल हॉस्पिटलमधील एका निष्काळजी उपचारामुळे 2 वर्षाच्या बालकाचा मृत्यू आणि आता एका आईचा न थांबणारा न्यायासाठीचा लढा. ही आहे दीपाली गडेवार यांची कहाणी. जवळजवळ 2 वर्षांपूर्वी त्याच्या 2 वर्षांच्या मुलाचा म्हणजेच दिरांशचा चिखली येथील इम्पिरियल हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. 18 नोव्हेंबर 2023 रोजी सर्दी आणि तापासाठी दाखल झालेल्या दिरांशला वॉर्मर मशीनमुळे गंभीर इजा झाली. तो भाजला गेला. काही क्षणातच तो गतिहीन झाला आणि डॉक्टरांनी त्याचा मृत्यू जाहीर केला. दीपाली सांगतात, मी मदतीसाठी ओरडले पण मला मुलाजवळ जाऊ दिलं नाही. त्यांनी सांगितलं की ते प्रयत्न करत आहेत पण माझा मुलगा आधीच गेला होता. ससून हॉस्पिटलच्या तज्ज्ञ समितीने या घटनेत वैद्यकीय निष्काळजीपणा झाल्याचं स्पष्ट केलं आहे. मात्र मृत्यू भाजल्यामुळे झालेला नसल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं. दीपाली या निष्कर्षाला फेटाळून विचारतात, जर भाजल्याने मृत्यू झाला नाही तर मग माझ्या मुलाला कोणी मारलं? या प्रकरणात 3 डॉक्टर आणि 2 परिचारिकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, पण सर्वांना लवकरच जामीन मिळाला. दीपालीचा आरोप आहे की पोलिसांनी तपासात छेडछाड केली आणि काहींची नावं आरोपपत्रातून वगळली. दिरांशच्या मृत्यूनंतर गडेवार कुटुंब चिखली सोडून चिंचवडला स्थलांतरित झालं, पण दुःख आजही कमी झालेलं नाही. आश्चर्याची बाब म्हणजे या इम्पिरियल हॉस्पिटलमध्ये नोव्हेंबर 2024 मध्ये आणखी एका रुग्णाला शस्त्रक्रियेदरम्यान भाजल्याचा प्रकार समोर आला आहे. दीपालींचा एकच मागणी आहे, मला भरपाई नको, मला माझ्या मुलाच्या मृत्यूसाठी न्याय हवा आहे. ह्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पुण्यातील या संवेदनशील घटनेच्या पुढील अपडेटसाठी पाहत राहा NewsDotz.